प्रथमच होणाऱ्या जालना शहर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रशासन पूर्णपणे सज्ज झालंय. उद्या जालना महापालिकेच्या सोळा प्रभागातील पासष्ट जागांसाठी मतदान प्रक्रिया पार पडणार असून त्यासाठी आवश्यक असलेल्या ईव्हीएम मशीन, बॅलेट युनिटसह इतर निवडणूक साहित्याचं वितरण आज पूर्ण करण्यात आलंय. एकूण दोनशे एक्क्याण्णव मतदान केंद्रावर मतदान होणार असून तब्बल दोन लाख पंचेचाळीस हजार नऊशे एकोणतीस मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडावी यासाठी पोलीस प्रशासनाकडूनही चोख बंदोबस्त तैनात ठेवण्यात आलाय. प्रथमच होणाऱ्या जालना महानगरपालिका निवडणुकीसाठी जिल्हा व महानगरपालिका प्रशासनाने सर्व तयारी पूर्ण केली आहे. उद्या होणाऱ्या मतदान प्रक्रियेसाठी शहरातील सोळा प्रभागांमध्ये एकूण दोनशे एक्क्याण्णव मतदान केंद्राची उभारणी करण्यात आली असून पासष्ट जागांसाठी ही निवडणूक होत आहे. या निवडणुकीसाठी एकूण तीनशे पन्नास कंट्रोल युनिट आणि एक हजार चारशे बॅलेट युनिट वापरण्यात येणार आहेत. मतदारसंख्या दोन लाख पंचेचाळीस हजार नऊशे एकोणतीस इतकी असून मतदारांनी मोठ्या संख्येने मतदान करण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले. महानगरपालिका निवडणुकीच्या रिंगणात एकूण चारशे चोपन्न उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. यामध्ये तीनशे दोन उमेदवार राजकीय पक्षांचे असून एकशे बावन्न अपक्ष उमेदवारांचा समावेश आहे. या सर्व उमेदवारांचं भवितव्य ईव्हीएम मशीनमध्ये बंद होणार आहे. दरम्यान मतदान प्रक्रिया सुरळीत आणि शांततेत पार पडावी यासाठी पाचशे पंधरा पोलीस कर्मचारी आणि बेचाळीस पोलीस अधिकारी तैनात करण्यात आलेत. आज मतदान कर्मचाऱ्यांना ईव्हीएम मशीनसह इतर आवश्यक साहित्याचं वितरण करण्यात आलं असून उद्या सकाळी मतदान प्रक्रियेला सुरुवात होणार आहे.